संयुक्त राष्ट्रांनी अठरा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी राष्ट्रीय वांशिक, धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याकाच्या हक्काचा जाहीरनामा सादर केला होता. त्यानुसार दरवर्षी अठरा डिसेंबर हा आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिन म्हणून साजरा करण्यात येत असतो. या दिवसाच्या निमित्ताने अल्पसंख्याकांच्या त्यांच्या घटनात्मक आणि कायदेशीर हक्क बाबत जाणीव करून देणे हा त्यामागचा हेतू असतो. शासन स्तरावर जे काही अल्पसंख्याक समुदायासाठी निर्णय होत असतात, त्यानुसार अल्पसंख्याक समुदायासाठी ज्या योजना आमच्याकडे येतील त्याची अंमलबजावणी ताबडतोब केली जाईल, असे मत अप्पर तहसीलदार सुशील शेरखान यांनी केले. अठरा डिसेंबर अल्पसंख्याक दिनानिमित्ताने अल्पसंख्याक समाजाचे नेते पापालाल संधी यांच्या नेतृत्वाखाली भेटलेल्या शिष्टमंडळास अप्पर तहसीलदार सुशील शेरखाने यांनी आपले मत व्यक्त केले. अल्पसंख्याक समुदायाची आर्थिक परिस्थिती बिकट असल्याने त्याची शैक्षणिक व इतर बाबीमध्ये पिछेहाट होत असते. यासाठी शासनाच्या विविध योजना अल्पसंख्याक समुदायासाठी मिळाव्यात, जेणेकरून त्यांना शैक्षणिक, नोकरी व इतर क्षेत्रामध्ये प्रगती करता येईल. यासाठी शासकीय अधिकाऱ्यांनी प्रयत्न करावे असे सांगितले. सदरवेळी दिलप्रत सिंह मंगूभाई, संजय कांबळे, युसुफ तासगावे, गोविंद तळंदगे यांची भाषणे झाली. सदरवेळी महसूल अधिकारी गायकवाड, शकील बागवान, रमेश गागडे, शकील कुन्नूर व इतर अल्पसंख्याक समुदायातील नागरिक उपस्थित होते. यावेळी अल्पसंख्याक हक्क दिनानिमित्त सर्वांना गुलाब पुष्प देण्यात आले. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.